हॅलो.
अ, उलमाल साहेब बोलता ना?
हां बोला.
साहेब, नितीन आमदारे बोलतो आळसूळ फाट्यावरून.
हां बोला.
अ, हे आळसूळमध्ये पोलिसाच्या नाकावर टिचून धंदे चालू आहेत. लागीन तेवढे देशी धंदे आहेत, वरली आहेत, मटका आहे, जुगार आहे, गोमांस ते हे होऊन राहिली, विक्री होऊन राहिली. याच्यावर कारवाई होत नाही का साहेब?
होते ना, कारवाई होते, बिलकुल होते.
मग का- काहून नाही करून राहिले मग तुम्ही?
नाही नाही, करून राहिले, करून राहिले सर्व.
पोल पोल पोलिसाची नाही नाही पोलिसाची गाडी रात्री पेट्रोलिंगला येते, त्याच्या पोलिसाच्या नाकावर टिचून चालू आहेत साहेब धंदे. हप्त्यापोटी बंद आहेत का याच्यावर कारवाई?
नाही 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 नाही, तसं काही नाही.
मग मग काही म्हणजे मी माझ्याजवळ प्रूफ आहेत ना.
काही काही बोलता का हो तुम्ही? हं? हं.
विदाऊट प्रूफ काहीच नाही बोलत साहेब मी. काही कशाला बोलू?
नाही, कारवाई कारवाई चालू आहे आणि अजून असलं तरी होईल कारवाई.
कधी कधी साहेब? साहेब, आळसूळमधून जे लायसन होल्डर दुकान आहे तिथून दररोज पेट्याच्या पेट्या जातात. खेळावर पंचवीस खेळावर माल पोहोचू राहिला आळसूळच्या त्या लायसन होल्डर दुकानावरून. चिल्लर विक्रीचं दुकान आहे.
मी मी सध्या हे मी सध्या भरतीमध्ये आहे, हे चालू आहे इव्हेंट, मी बोलतो नंतर.
चिल्लर विक हो, पण तुम्ही मग तुम्ही मग कारवाई करायला लावा ना साहेब, कारवाई करायला लावा ना.
नंतर बोलतो. बिलकुल बिलकुल, नक्की होईल कारवाई, काहीच विषय नाही.
का हो, आळसूळ फाट्यावर भर, माझी गोष्ट आहे का साहेब, एक मिनिट.
बोलतो मी तुम्हाला.
आळसूळ फाट्यावर भर फाट्यावर दुकान आहेत देशीचे. आठवडी बाजारात खुलेआमपणे वि- गोमांस विक्री हे होते, वरली चालू आहे. ते कशा म्हणजे एवढं पु- एवढं यांना जोर आला का या गुंडे लोकांना पोलिसांच्या नाकावर टिचून?